सातारा ड्रग्ज प्रकरणाशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा संबंध नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून शिंदेंची पाठराखण करण्यात आली. ड्रग्ज प्रकरणाशी शिंदे आणि त्यांच्या कुटुंबियांचा दुरान्वयानंही संबंध नाही. जाणीवपूर्वक शिंदेंना बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय.
प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक राजकीय दृष्ट्या कुठेतरी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींचं नाव आणण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे तो चुकीचा आहे, तो निषेधार्ह आहे. कुठल्याही पद्धतीनं आत्तापर्यंतचे जे काही एव्हिडन्सेस आहेत त्यात त्यांचा किंवा त्यांच्या परिवाराचा या ठिकाणी कुठलाही संबंध दुरान्वयानेही आलेला नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी दिशाभूल करून अशा पद्धतीनं बादराण संबंध जोडायचा हे काही योग्य.